शिर्डी विधानसभेच्या मतदारसंघाच्या संदर्भात जर बोलायचं ठरलं आणि शिर्डी जो परिसर आहे किंवा जिल्हा जो आहे आपला अहमदनगर जिल्हा किंवा अहिल्यानगर, हा सगळा विखे पाटलांनी व्यापलेला आहे. त्यांच्या परिवाराने गेल्या 50-60 वर्षापासून जिल्ह्याची सेवा केलेली आहे. आज सन्माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil हे आठव्यांदा या मतदारसंघात उभे राहतात. जास्तीत जास्त मतांनी ते या ठिकाणी प्रत्येक वेळेस निवडून आलेले आहे. यावेळेस कमीत कमी 1.25 ते 1.5 लाखाच्या फरकाने ते निवडून येतील असा आमचा अंदाज आहे.
मतदारसंघामध्ये म्हणजे Vikhe Patil सोडून दुसरा पर्याय नाही. त्यांचे काम इतके आहे विखे पाटलाचे. आता इथं 50 लाखाचा भांबरे वस्ती ते मल्हारवाडी रस्ते पुलाचं काम केलं साहेबांनी. 45 लाखाचे रस्त्याचे कामं केले. आता ते चारीचं काम चालू आहे निळवंड्याचे आणि त्यांचं काम इतकं चांगलं आहे आणि त्यांनाच मतदान करणार आहे आम्ही. एवढे एकमेव म्हणजे विखे परिवार आहे इथं, दुसरा कोणाचाही विषय नाही, दुसरा कोणाचाही काही नाही इथं. आणि विखे पाटलांना मतदान आम्ही करणार एवढे.
नाही नाही, आम्ही विखे साहेबच. 40 वर्षापासून आम्ही विखे साहेबच. कोणचाही असो, आम्हाला पक्षाचा घेणं नाही. आम्ही आमचा पक्ष म्हणजे विखे साहेब आहे.
साहेब जर म्हटलं ना तर ह्या मतदारसंघात सर्वांगीण विकास करायला फक्त साहेबच आहे. आज सावळीविहिरीला MIDC आणली, इथला रोजगाराचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. मुंबई पुण्यानंतर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे फक्त शिर्डीलाच आणलेलं आहे, हे विखे साहेबांनीच आणलेलं आहे आणि तिथं सुद्धा रोजगाराचा प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. निळवंड्याच्या पाण्यासंदर्भात जर म्हटलं तर निळवंड्याच्या पाण्याला त्यांनी सातत्याने पाठपुरावा करून निळवंड्याची पाणीसुद्धा आणलेलं आहे. कोऱ्हाळे गावासाठी जी चारी पाहिजे त्या चारीचं त्यांनी तातडीने उद्घाटन करून ते काम सुद्धा प्रगतीपथावर चालू केलेलं आहे. आणि रस्ते जर शेजारी तालुके पहा तुम्ही, शेजारी तालुक्यात रस्त्यांची काय परिस्थिती आणि राहता तालुक्यात रस्त्यांची काय परिस्थिती. संपूर्ण विकास हा विखे साहेबांनीच केलेला आहे राहता तालुक्याचा. शिर्डी मतदारसंघ हा विखे साहेबांना मी सर्व मतदारांना विनंती करतो का शिर्डी मतदारसंघातील की जास्तीत जास्त मतांनी विखे साहेबांना निवडून द्यावा आणि कारण का आपल्या तालुक्याचा विकास होण्यासाठी.
जनतेचा कौल आमदार साहेबाची, कमळाचा भाजपचाच जोर आहे. मी विलास चौधरी, कोऱ्हाळा सोसायटी चेअरमन, आणि सगळं साहेबाचंच काम करतात.
आजच्या विधानसभेमध्ये Vikhe Patil सोडून दुसरा पर्यायच नाही आणि विखे पाटीलच आमचा पक्ष आहे. आम्ही कोणाला विचारित नाही, आम्हाला कोणाशी काही घेणं नाही देणं नाही. Vikhe Patil हे यावेळेस शिर्डी मतदारसंघातून 1.5 लाखाच्या फरकाने निवडून येणार हीच आमची इच्छा आहे.
भावना आहेत या वेळेस नेमकं लोकांच्या, काय सांगाल?
आमच्या भावना, आम्हाला कुठलाच कोणता नेता नाही, फक्त आमचा विखे नेता आहे. आमचा कार्यकर्ता आमच्या मतदारसंघाचा म्हणजे विखेच. आम्ही विखे सोडून इतर कोणालाही आम्ही चान्स देऊ शकत नाही आणि आम्ही दुसऱ्याला पण मतदान करू शकत नाही.